फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यास मारहाण करून जबरी चोरी करणारे 7 जण जेरबंद, 3.18 लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर AU small finance कंपनीच्या कर्जवसुली अधिकाऱ्यावर मारहाण करून 73,000 रुपये लुटणाऱ्या टोळीला कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने थरारक कारवाईत पकडले. या प्रकरणात 5 प्रौढ आरोपींसह 2 विधी संघर्षग्रस्त बालकांचा समावेश असून त्यांच्या ताब्यातून रोख रक्कम व इतर मिळून 3,18,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी जिल्ह्यातील जबरी चोरी व घरफोडीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध आणि उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला विशेष सूचना केल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने करवीर पोलीस ठाण्यातील गुन्हा तपास सुरू केला. तपासादरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीनुसार 13 ऑगस्ट रोजी टेंबलाई मंदिर परिसरात सापळा रचून विजय मोहन पुजारी व त्याचे साथीदार स्वरूप रमेश सावंत, सुशांत भगवान कांबळे तसेच 2 विधी संघर्षग्रस्त बालकांना अटक करण्यात आली. चौकशीत त्यांनी हा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून पुढे मिळालेल्या माहितीवरून या कटाचा सूत्रधार अविनाश आनंदा मोहिते व त्याचा साथीदार अनिकेत कृष्णात ताटे यांना ताब्यात घेण्यात आले. तपासात उघड झाले की अविनाश मोहिते याने फायनान्स कंपनीकडून घेतलेले कर्ज परतफेड करण्यात असमर्थ होताच कर्ज वसुलीस आलेल्या कर्मचाऱ्यास लुटण्याचा कट विजय पुजारीसह रचला. 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30 वाजता गारगोटी रोडवरील भिवटेमळा येथे कर्मचाऱ्याचा पाठलाग करून त्याला मारहाण केली व पैशांची बॅग लुटून नेली. नंतर ही रक्कम आरोपींमध्ये वाटून घेण्यात आली. सर्व आरोपी व बालकांना अटक करून त्यांच्याकडून रोख रक्कम व मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे. आरोपी विजय पुजारी याच्यावर यापूर्वीही जबरी चोरी, मोटारसायकल चोरी व मारामारीचे गुन्हे नोंद आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकार, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, अरविंद पाटील, अमित सर्जे व सतीश सूर्यवंशी यांनी केली.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.